दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराव ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला करा आणि बेल ऐकून प्रेस करा भारतीय वाल्मिकी समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष सफाई कामगार नेते तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुरेश दलोड आणि काँग्रेस पक्षाचे अनुसूचित जाती जमाती विभागाचे उपाध्यक्ष सुरेश मारू यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय नागपूर येथे काल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडलाय यानंतर आज नाशिक शहरातील एन डी पटेल रोडवरील भाजपच्या वसंत स्मृती कार्यालयामध्ये भाजप शहराध्यक्ष सुनील केदार नाना शिलेदार सुनील देसाई आणि मध्य नाशिकच्या आमदार देवयानी फरांदे यांच्या उपस्थितीमध्ये मेहतर समाजातील शेकडो कार्यकर्त्यांनी अधिकृतपणे भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय या प्रवेश करणाऱ्या नेत्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर जोरदार टीका केली आहे गेल्या अनेक वर्षापासून आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीबरोबर आम्ही काम करत आहोत आमचा समाज हा दलितातून पद्दलित सफाई कामगार सफाई पेशा करणा वर्गामधून आमचा समाज येतो आहे गेल्या अनेक वर्षापासून आम्ही काँग्रेसचं काम करत असताना गेल्या अनेक वर्ष काँग्रेस सत्ता या देशामध्ये या राज्यामध्ये राहिली परंतु सत्तेमध्ये कुठलाही वाटा या काँग्रेसनी आमच्या लोकांना दिलेला नाही आहे नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या त्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक तेरामधून मी उमेदवारी मागणी केली होती प्रभाग क्रमांक चौदामधून राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे दलोड साहेब यांनी उमेदवारी मागणी केली होती परंतु आम्हाला दोघांनाही या वार्डातून उमेदवारी नाकारली आम्ही या वार्डातून उम उमेदवारीमध्ये प्रभर दावेदार असताना या वार्डामधून आमची पकड असताना या वार्डामध्ये आमचा समाज मोठ्या प्रमाणात असताना राहत असतानाही आम्हाला आम्हाला केवळ काही तांत्रिक मुद्दे घेऊन किंवा आर्थिक विकास घेऊन आर्थिक मुद्दे घेऊन आम्हाला उमेदवारी टाळण्यात आलेली ही बाब आमच्या केंद्रीय नेतृत्व अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे जे आमचे नेते गोविंदभाई परमार यांनी पण वेळोवेळी आम्ही नागपूर विधानसभेमध्ये आम्ही मोर्चा काढला होता सफाई कामगारांच्या मागण्यासाठी सफाई कामगारांच्या प्रश्नासाठी आम्ही नेहमी लढत असतो सफाई कामगारांना न्याय मिळावा म्हणून आम्ही लढत असतो शासकीय योजना सफाई कामगारांना मिळावा म्हणून आम्ही लढत असतो पण कुठल्याही प्रकारची मदत या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांनी आम्हाला केलेली नाही आणि म्हणून आमचे ने नेते गोविंदबाई साहेब यांनी मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मा देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी संपर्क साधला आणि काही लोकांनी मध्यस्थी करून काल नागपूर येथे फड फडणवीस साहेबांची आमची बैठक झाली त्या बैठकीमध्ये सफाई कामगारांना न्याय देण्याबरोबर बरोबर अनेक विषयांबरोबर आमची फडवनीस साहेबांवर चर्चा झाली नागपूरचे आमदार असतील आमचे महाराष्ट्राचे नेते असतील राज्याचे नेते असतील एक उच्चस्तरीय समिती त्या बैठकीमध्ये होती आणि तिथे असा निर्णय झाला फडवणी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही सर्व विषय आम्ही सोडवू सफाई कामगारांना न्याय देऊ आणि सफाई कामगारच्या पाठीमागे भारतीय जनता पार्टी ही खंबीरपणे उभी राहील या समाजावर आम अन्याय होऊन देणार नाही आणि जे प्रश्न असतील सफाई कामगारांचे वाल्मिकी मेघवाळ मेताळ समाजाचे दलित समाजाचे ते शासन दर दरबारी सोडवणं देतील असे आश्वासन सन्मान्य महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मा देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आम्हाला दिलेले आहे आणि आम्ही आता निर्णय घेतलेला आहे की देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भारतीय जनता पार्टीचे काम करणार आहोत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचं मुख्य कारण का या समाजावर वाल्मिकी मेघवाल मेहता समाजात फार मोठ्या प्रमाणावर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांनी मोठ्या प्रमाणात अन्याय केलेला आहे या दोन्ही प दोन्ही विभागामध्ये डा डॉक्टर आंबेडकर कॉलनी रेड क्रॉस या ठिकाणी समाजाचे दोन ते तीन हजार मतं महालक्ष्मी चाळ या ठिकाणी सुद्धा दोन तीन हजार समाजाची मतांची ताकद आहे जे अशा लोकांना त्या त्या ठिकाणी तिकीटं दिले ज्यांचे समाजात दोनशे तीनशे लोक वगैरे मग याचे कारण काय मग याच्या पाठीमागे आम्ही काय समजायचं पक्ष आमच्याशी जातीवाद करतो आहे का मग आम्ही एवढे दिवस काम करताना पक्षामध्ये काम करता हिरिली नाही बरं एक दोन वर्ष करत नाही आणि मतांच्या आणि वोटिंगसाठी आम्ही पक्षात पण त्यावेळेस पण आलेल नाही आजपर्यंत आम्ही पक्षाचं सेवा करतो पक्ष समाजाच्या तळागाळापर्यंत नेण्याचं आम्ही काम केलेलं आहे आणि आतापासून मागच्या तीस पस्तीस वर्षापासून मी काम करतो तीस पस्तीस वर्ष काम करत असतानासुद्धा ज्यावेळेस मी तिकिटाची मागणी केली त्यावेळेस आता सांगण्यात आलं की या ठिकाणी अल्पसंख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि अल्पसंख्या मोठ्या प्रमाणातच तुम्ही हिंदूंची पूजापाठ वगैरे करतात किंवा आपण या ठिकाणी हे करत असताना काही लोकांच्या भावना दुखावल्या जातात म्हणून ते तो जमा तुम्हाला मत देणार नाही अशी काहींनी अफवा पसरवलेली आहे माझ्याशी संबंध मुस्लिम समाजाचा अल्पसंख्याचा दीन दलित सगळ्या समाजाशी माझे घनिष्ठ संबंध आहे प्रेमाचे संबंध आहे हर ईद मिलादला आम्ही लोकांना भेटतो ते आम्हा माझे मित्र आहे अनेक मुस्लिम पोरांना मी कामाला लावलेले ला आहे शिरखुम्मा वगैरे देतात अनेक आता मातांग त्यांना भाऊ साठे जयंती वगैरे मध्ये आम्ही बरोबरच असतो म्हणजे सगळ्या धर्मामध्ये आमचे चांगले संबंध मैत्रीचे संबंध आहे मात्र तिकीट द्यायचं नाही म्हणून अशाप्रमाणे लोकांच्या ऐकून पक्षाने आपण अपक्ष उभं राहत आहे भारतीय जनता पार्टी काही सपोर्ट करणार आहे भारतीय जनता पार्टीमध्ये आज आम्ही प्रवेश घेतला म्हणजे आम्ही कालच प्रवेश घेतला या राज्याचे चांगले लाडके देवाभाऊ खरं नावासारखे देवाभाऊ आहे म्हणजे खरं जनतेने जी पदवी दिली ती खरोखर देवाभाऊ आहे त्यांनी आम्हाला आम्ही आमचे सफाई अखिल भारतीय सफाईमधू काउन्सिलचे राष्ट्रीय अध्यक्ष परमार साहेबांनी एक आमची सगळ्यांची चर्चा झाली का काय करायचं ज्या पक्षामध्ये आम्ही तिथे चाळीस चाळीस वर्ष काम करतो त्याच्यात राहायचं जो आमच्यावर अन्याय करतो त्याच्यात राहायचं जे आपल्या समाजाला न्याय देत नाही त्याच्यात राहायचं का त्या पक्षाला सोडायचं मग आम्ही सगळ्यांनी होकार दिला मग परमार साहेबांनी सी एम साहेबांशी चर्चा करून मिटिंग अरेंज केली आणि काल नागपूरमध्ये रात्री नऊ वाजता श्रीमान मेघवाल समाजाचे आणि सफाई कामगारांचे नेते सुरेशजी मारू आणि मी आणि गोविंद भाईजी परमार आम्ही सगळ्यांनी आम्ही ज्या संघटना चालवतो हो ज्या सामाजिक संघटना चालतो ज्या राजकीय याच्यामध्ये काम करतो जे आमचे हित संबंधित वाल्मिकी मेघवाल मेहत राज्यातील नव्हे तर देशातील ते आमच्याशी संबंध पूर्ण समाजाच्या तर्फे आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे प्रयोग करताना आम्ही समाजाला पण विचारणा केली आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये आम्ही जाऊन भारतीय जनता पार्टीमध्ये समाजाला विलीन करण्याचं कामसुद्धा भविष्यात आम्ही करणार आहे आणि राहिला प्रश्न भारतीय जनता पार्टी पक्षासाठी आपल्याला काय मदत करणार आहे आता आम्ही पक्षाचे कार्यकर्ते झालो आहे तर पक्षाची जबाबदारी आहे आम्हाला मदत करणे आणि ते अवश्य करेल असा मला पूर्ण विश्वास आहे या कार्यक्रमाला समाजातील हजारो बांधवांसह महिलांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती दरम्यान सुरेश दलोड हे प्रभाग क्रमांक चौदा मधून अपक्ष म्हणून निवडणूक लढवत असून भाजपमध्ये प्रवेशानंतर त्यांना भाजप पुरस्कृत उमेदवार करण्याच्या हालचालींना वेग आलाय या पक्षप्रवेश कार्यक्रमाला रणजित कल्याणी रतीश मारू आदित्य तासांबड संजय बहोत सोनू कल्याणी मोना तासांबड सिद्धांत दलोड सुमित बोध देवेन मारू राजेश चव्हाण यांच्यासह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते दीपक पगारे नाशिक न्यूज नाशिक ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करा